बस्तरच्या घनदाट जंगलात जिथं पोलीस आणि प्रशासन ही दहशतीने पाऊल टाकायला घाबरतं, मंडळी तिथे गेले कित्येक वर्ष एक नाव सतत चर्चेत राहिले, ते म्हणजे मडवी हिडमा. हो, हेच ते नाव ज्यानं संपूर्ण सुरक्षा यंत्रणेला हादरवून सोडले. मंडळी, गेल्या 50 तासापासून छत्तीसगड तेलंगणा सीमेवरील करेगुट्टा टेकडी परिसरात नक्षलवादी आणि पोलिसांच्या मध्ये चकमक सुरू आहे. घनदाट जंगल असलेल्या या टेकडीवर 700च्या वर नक्षलवादी असून यात मोस्ट वॉन्टेड नक्षलवादी माडवी हिडमा देखील असल्याचा दावा पोलिसांकडून केला जात आहे. आणि तब्बल 10,000वर सुरक्षा दलातील जवान या ठिकाणी टेकडीला वेढा देऊन खिंड लढवत आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा नक्षल कमांडर माडवी हिडमा याच्याबद्दल चर्चा सुरू झाली. नक्षलवाद्यांचा कुख्यात कमांडर छत्तीसगडच्या जंगलातून उगम पावलेला, 4 राज्यांच्या सरकारची डोकेदुखी ठरलेला आणि मडवी हिडमा ज्यांना आपल्या दहशतीनं छत्तीसगडचं जंगल थरारून टाकले, त्या हिडमाला पकडण्यासाठी सरकारने 10,000ची फौज तैनात केली आहे आणि तब्बल 6 कोटीचं बक्षीसही ठेवण्यात आलंय. कधी काळी इतकी दहशत फक्त वीरप्पनची 4 राज्यांमध्ये होती. त्याला पकडायला सुद्धा तब्बल 20,000 पोलीस तैनात करण्यात आले होते. पण मंडळी, ह्या हिडमाचा उदय कसा झाला, हा हिडमा आदिवासी नक्षलींचा हिरो कसा झाला, हेच आपण आज या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओ मंडळी तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, 2000 साली आत्मसमर्पण करणारा नक्षलवादी कमांडर बदरना याने माधवी हिडमाला संघटनेत भरती केलं होतं. सुकमा जिल्ह्यातील पुवर्ती गावच्या हिडमाने 16व्या वर्षी बंदूक हातात घेतली. वयाच्या 16व्या वर्षी माओवाद्यांच्या ग्रामीण राज्य समितीने त्याला भरती करून घेतलं होतं. त्याच्यासोबत इतरही अनेक मुले होती. आजचा प्रसिद्ध नक्षलवादी पापाराव देखील त्यांच्यात होता. माओवाद्यांमध्ये मुलांसाठी बलाल संगम नावाची एक संघटना आहे. हिडमाने त्यापासून सुरुवात केली. हिडमा सडपातळ बांध्याचा आणि तंदुरुस्त शरीरयष्टी असलेला एक तरुण होता. तो बराच हुशार असून खूप लवकर गोष्टी शिकत असे. त्याच्या या क्षमतेमुळे त्याला बलाल संगम या मुलांच्या शाखेचे अध्यक्ष बनवण्यात आलं. आणि माओवादी संघटनेत सामील होण्यापूर्वी हिडमा विवाहित देखील होता. त्याचे खरे नाव कुणालाच माहित नाही, पण हिडमा हे नाव त्याला संस्थेनं दिलं होतं. माडवी हिडमा बस्तरमध्ये अनेक नावांनी ओळखला जातो, ज्यात हिडमा उर्फ संतोष उर्फ इंदामूल उर्फ पोडियाम भीमा उर्फ मनीष या नावांचा समावेश आहे. पण मंडळी, त्याचं खरं नाव काय आहे हा अजूनही प्रश्नच आहे. शिवाय माओवाद्यांची स्वतःची शिक्षण व्यवस्था आणि सांस्कृतिक समिती आहे आणि इथेच हिडमा अभ्यासासोबत गाणे आणि वाद्य वाजवायला शिकला होता. क्रांतिकारी गाणी म्हणणे, ती वाजवणे आणि काही वाद्य वाजवायला शिकणे हे माओवाद्यांच्या प्रशिक्षणाचा एक भाग आहे. हिडमाने ह्या गोष्टीही आवडीने शिकल्या होत्या आणि जितक्या आवडीने तो वाद्य वाजवतो तितक्याच आवडीने मंडळी तो हल्ला देखील करतो. त्याच्या आवाजातही ताकद आहे. बलाल संगमच्या प्रशिक्षणानंतर हिडमाची पहिली पोस्टिंग ही महाराष्ट्रातील गडचिरोली येथे झाली होती. सूत्रांच्या माहितीनुसार 2001 ते 2007 पर्यंत नक्षल चळवळीत हिडमा एक सामान्य सदस्य होता. बस्तरमधील सलवा जुडूम मोहिमेनंतर तो अधिक आक्रमक झाला. 2007 साली बस्तरमधील उरपल मेट्टा चकमकीत 24 पोलीस जवान मंडळी शहीद झाले होते. त्या हल्ल्याचं नेतृत्व हिडमाने केलं होतं. समोरासमोरच्या लढाईत नियोजनबद्ध पद्धतीने हल्ला करण्याची रणनीती हिडमामुळे अधिक बळकट झाल्याचं जाणकार सांगतात.
आणि याच कामगिरीमुळे त्याला 2008 आणि 2009 मध्ये नक्षलवाद्यांच्या पहिल्या बटालियनचा कमांडर बनवण्यात आलं. 2010 मध्ये ताडमेटला येथे 76 सैनिकांच्या हत्येनंतर त्याला संघटनेत एक महत्वाची जबाबदारी सुद्धा देण्यात आली होती. आणि यानंतर हिडमाने झिरम खोऱ्यावरील हल्ल्याची रणनीती तयार केली. 2017 मध्ये सुकमा येथील बुरकापाल येथे केंद्रीय राखीव दलावर झालेल्या हल्ल्याचा तो मास्टर माइंड होता. आणि जेव्हा हल्ल्याची रणनीती बनवली जाते तेव्हा इतर मोठे कमांडर देखील त्यात सामील होतात, परंतु हिडमा ज्या हल्ल्याचे नेतृत्व करतो त्याची रणनीती बनवण्यात तो आघाडीवर असतो. नक्षली चळवळी सोडलेल्या काहींच्या मते संघटनेत ही हिडमाविषयी चर्चा व्हायची. हिडमाच्या लढाईची पद्धत मंडळी आक्रमक आहे. त्याने अनेक लढाईंमध्ये भागही घेतला, पण तो स्वतः फार कमी वेळा बंदूक चालवतो आणि कधी चकमकीत तो जखमी झाल्याचं कानावर सुद्धा आलं नाही. विविध राज्यात त्याच्यावर कोट्यवधीचं बक्षीस आहे, त्यामुळे अनेक वर्षापासून तो पोलिसांच्या मंडळी रडारवर होता. चकमक सुरू असलेल्या करेगुट्टा टेकडी परिसरातील तो असल्याची चर्चा आहे, ज्यामुळे याचे काय होणार हे चकमकीनंतर समोर येण्याची शक्यता आहे. शिवाय स्थानिक आदिवासी हिडमाला बस्तरचा हिरो म्हणून ओळखतात. स्थानिकांशी त्याचे चांगले संबंध आहेत. विशेष करून युवा वर्गामध्ये त्याची क्रेज दिसून येते. ते म्हणतात, हिडमा जेव्हा येतो तेव्हा सर्वांचे म्हणणे तो शांतपणे ऐकून घेतो आणि लिहूनही घेतो. आजपर्यंत या भागात नक्षलवाद्यांचे समांतर सरकार तो चालवत असल्याने तिथे जनतेला सरकारपेक्षा नक्षलवादी जवळचे वाटायचे. त्यातूनच शेकडो जवानांचा बळी घेणाऱ्या हिडमासारख्या कुख्यात नक्षलवाद्याला स्थानिक तिथले हिरो समजायचे. शिवाय हिडमाला लहानपणापासून तंत्रज्ञानाची मंडळी फार आवड. तो त्याच्या प्रत्येक हल्ल्याचा व्हिडिओ बनवतो, जेणेकरून त्या हल्ल्यातील बलस्थाने आणि कमकुवत मुद्दे नंतर माओवादी सैन्यात चर्चा करता येतील यासाठी तो ते बनवत असतो. प्रत्येक हल्ल्यानंतर संघटनेचे इतर सदस्य, ज्यात हल्ल्यात सहभागी कमांडर आणि सैनिकांचा समावेश आहे, त्यात त्यांची काय चूक झाली आणि आम्ही कुठे चांगले केले हे ओळखण्यासाठी ते व्हिडिओ पाहतात आणि त्याचे पुनरावलोकन करतात. आणि मंडळी, अशा हुशार नक्षलवाद्याला पकडण्यासाठी सरकारने तब्बल 6 कोटीचं बक्षीस ठेवले. तसंच तब्बल 10,000 सैनिक हे तैनात करण्यात आलेले आहेत. हिडमा याच्या एन्काउंटरसाठी गेल्या 3 दिवसापासून दलाकडून मोठी कारवाई सुरू आहे. या कारवाईत आतापर्यंत 6 नक्षलवादी मारले गेलेले आहेत. त्यापैकी 3 जणांचे मृतदेह सापडलेत. या आधीही सैन्याने हिडमाला भेटण्याचा प्रयत्न केला होता, परंतु प्रत्येक वेळी सैन्याला मोठं नुकसान सहन करावं लागले. आतापर्यंत हिडमाला वेढण्यासाठी 6हून अधिक मोठ्या कारवाया करण्यात आल्यात, ज्यामध्ये 100हून अधिक सैनिक हे शहीद झाले. परंतु हिडमाला वेढण्यासाठी इतकी मोठी कारवाई सुरू होण्याची ही पहिलीच वेळ आहे आणि दलाचे कोणतेही मोठे नुकसान झालेले नाही. 6 एप्रिल 2021 रोजीही एक ऑपरेशन असं करण्यात आलं होतं, ज्यामध्ये 22 सैनिक शहीद झाले होते. आणि हिडमाला पकडण्यासाठी किंवा त्याचा सामना करण्यासाठी 6 एप्रिल 2021 रोजी विजापूर जिल्ह्यातील टेकलुगुडेम येथे सैन्याने एक मोठी कारवाई सुरू केली. या कारवाईत 22 सैनिक शहीद झाले. यानंतर हिडमाला पकडण्यासाठी कोणतेही मोठे ऑपरेशन सुरू झाले नाही. तथापि यानंतर हिडमा अनेक मोठ्या चकमकींमध्ये सहभागी झाला, ज्यामध्ये सैन्याला मोठं नुकसान सहन करावं लागलं. मंडळी, आता हिडमाचं नक्की काय होणार, त्याची पण वीरप्पनसारखी हालत होणार की येत्या काही दिवसात ते आपल्याला कळेलच. पण 4 राज्यांच्या पोलिसांसाठी डोकेदुखी बनलेल्या हिडमाचा सरकार कसा बंदोबस्त करेल, कमेंट करून मंडळी तुम्हीही सांगा. आणि यासोबतच आमच्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मंडळी विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुम्ही जर फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari FB या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला मंडळी तिथे विसरू नका. धन्यवाद.